तर मित्रांनो नमस्कार. आपण आता आता फायनल तूर आता सोंगतो आहे, म्हणजे जी आपली 30% राहिली होती, तर आपण म्हणजे झाड जे आहे एखादं ते दाट न लावता जर आपण पातळ मित्रांनो तूर ठेवली, थोडी पातळ असली तर त्याच्या माध्यमातून आपण बघू शकतो. आता हे याला लागलेलं शेंगोट आहे आणि सगळं आम्ही पहिले सुरुवातपासूनच तुम्हाला सगळं मित्रांनो शूटिंग दाखवली. आणि याचे मग याचं जे एकंदरीत खोड आहे पूर्ण आपण बघू शकतो. दाखवा मागेला थोडं समोर या, इथं हे दिसलं पाहिजे. तर याचं खोड आपण बघू शकतो की याचा खोडाची साईज आणि या लागलेला जे एकंदरीत मित्रांनो शेंगोट आहे तर ते आपण पाहतो. आता आता हे आम्ही सोंगत आहोत. आता काही झाडं आणखीनही ही हिरवी आहे, परंतु या परिस्थितीमध्ये मित्रांनो तर ह्याचा आपण सगळा माल बघू शकतो. आणि साईडचंही झाड जिथं थोडी दाट असते तर तिथे काय होतं, यालाही माल छान आहे, परंतु आता जास्त दाट असल्यामुळं मग ते झाड जे आहे ब्रँचेस कमी करतं. याला ब्रँचेस जास्त आहे, परंतु मग त्याची वाढ जी आहे तर ती थोडं जर त्याच्यामध्ये डिस्टन्स असलं, पातळ जरी तूर असली म्हणजे विरळ जरी केली आपण तर निश्चितपणे त्याचा फायदा होतो. आता मांगीलाल भाऊ इकडलेही आपल्याला या बघा, ही सध्या जी आहे तर यातली 40% जी आहे आजही आपल्याला हिरवीच दिसते आणि ती साईडची तर हिरवीच आहे, परंतु मग पातळ जर असेल तर त्याचं एक इकडं तुम्हाला साईडला एक झाड आहे ते मी तुम्हाला सध्या दाखवतो. तर हे मित्रांनो एकच झाड आहे आणि या एका झाडाला जे ब्रँचेस आहे किंवा ज्या लागलेल्या शेंगा आहेत आता ते आपण बघू शकतो. हे झाड आता आपलं कापणीला आलेलं आहे. यामधील जे आहे आता हे शेंगोट आता इथं वाचताना दिसते. काही 20% याच्याही मध्ये मित्रांनो आपल्याला याही झाडामध्ये 20% आजही हेच आहे, परंतु आता सध्या ही ठेवायला पुरत नाही, कारण पहिली सोंगून आपले 6 दिवस झालेले आहे. तर या सिच्युएशनमध्ये मग आता इतर जास्त कापली झाल्यामुळं इतर जनावरांचा, मोकाट जनावरांचा व डुकरांचा त्रास असल्यामुळं आपण ही सोंगतो आहे. तर ही सगळी सिच्युएशन तुम्हाला मित्रांनो याच्यामधली आपण सोंगलेली आहे. आणि हे सध्या हे आपण बघू शकतो की याला लागलेलं हां हे एकच झाड आहे आणि या एका झाडाला जे ब्रँचेस आहे मित्रांनो 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 म्हणजे 20-25च्या वरच याला मित्रांनो एकंदरीत जे आहे तर ब्रँचेस आपल्याला काढलेल्या दिसतात. आणि ह्या अशा परिस्थितीमध्ये मग तूर पिकाचं नियोजन जे आहे याला यावर्षी जर आम्ही झटका मशीन वगैरे काहीच लावली नाहीत, पण ती लावली असती मित्रांनो तर या सिच्युएशनची तूर असती. आणि या सगळ्या परिस्थितीमध्ये जे आपण एकंदरीत नियोजन केलं तर त्या नियोजनाचा मित्रांनो निश्चितपणे आपल्याला फायदा झालेला दिसतो. तर पातळ असण्याचे, तूर विरळ असण्याचे हे फायदे आहेत. आता तर AI टेक्नॉलॉजीच्या माध्यमातूनही मित्रांनो तुरीचं पीक बारामतीच्या कृषी प्रदर्शनामध्ये आपल्याला बघायला मिळालं. तर ह्या सगळ्या सिच्युएशनमध्ये मग ती बेडवर पेरायची का किंवा नियोजन हे आपलं स्वतःचंच असतं, परंतु आपण बघू शकतो मी तुम्हाला हेही झाड दाखवलं आणि तेही झाड दाखवलं मित्रांनो. तर या सिच्युएशनची तूर होती, परंतु यावर्षी आमची 40% ते 30% डुकरांनी पाडल्यामुळं सिच्युएशन जी आहे तर आपल्याला अशी असलेली दिसते. आणि मग कुठल्याही परिस्थितीत इतरही झाडं जर मित्रांनो तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न जर आपण केला, थोडं इकडून असं उन्हाच्या, तर आपल्याला ह्या सिच्युएशनमध्ये जिथे पातळ असते मित्रांनो तूर, तर निश्चितपणे त्यांना जे शेंगा आहेत किंवा जे त्याचे ब्रँचेस आहेत तर ते जे छान करतं आणि एक आपल्याला ॲव्हरेज चांगला येऊ शकतो. आता प्रत्येकजण तर आता सध्या AI technology आपण वापरू शकणार नाही आहे, त्याचा खर्चही जास्त असतो आणि त्यामध्ये मग नियोजन आणि त्याला तेवढा आपल्याला वेळ देता आला पाहिजे. तर या सगळ्या परिस्थितीमध्ये आज आता यामधील जे आहे तर बराच भाग हे आहे, परंतु आता आम्ही आता सध्या काही ठेवण्याच्या मानसिकतेत ही तूर नाही आहे, कारण ह्या सगळ्या त्रासामुळं. तर ही तूर जी आहे तर अशा पद्धतीने आपण नियोजन करावं. म्हणजे थोडी एकदा ती निघाल्यानंतर थोडी जर पातळ असेल किंवा विरळ असेल तर निश्चितपणे त्याचा जो करसळा म्हणतो आपण त्याला, तर त्या या शेंगोटाच्या माध्यमातून आपण बघू शकतो मित्रांनो. तर ही सगळी सिच्युएशन आहे. आता आमचे मांगीलाल भाऊ पण दोन शब्द बोलतील. बोला मांगीलाल भाऊ. हां,
तूर चांगली आहे, आपली तूर चांगली आहे सर, पण हे मुकाट जनावराच्या ना डुकराच्या ना तरी आपले हे शेंगा भरपूर आलेले आहेत. तूर एक नंबर आलेली आहे, छान तूर आलेली. पण आता आपल्याला तूर टाकायचं असलं तर याला आपण कंपाऊंडर करावं लागते, कंपाऊंडर टाकावं लागते, तेव्हा आपली तूर हे चांगली येते.
कंपाऊंड, हां हां,
भरपूर खाल्लेलं आहे डुकरानं, मोकार जनावरांनी बी खाल्लेलं आहे, ढोरं वासरं.
बरं बरं बरं,
तूरगिरी एक नंबर आहे.
छान आहे ना. मग असं म्हणजे पातळ असले तर काय फायदा होतो नेमका?
पातळ असली तर सर त्याचं नाही का जे मेन आहे, मेन पेड हे चांगलं राहते.
हां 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 हां,
आणि हे
म्हणजे थोडी दाट जरी असली तरी पण ती हेच आहे, म्हणजे झाड मोठं होतं आहे ना.
हां, आणि वेळेवर याला फवारणी झाली, वेळेवर खत झाला, म्हणून याचं ब्रांच जास्त वाढलेलं आहे. हे एकच झाड आहे, एका झाडाला शेंगो.
हां.